Chanakya Mandal Pariwar स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar. Chanakya Mandal Pariwar UPSC MPSC प्रवेश परीक्षा दिनांक 20 जून रोजी.
करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
नमस्कार सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींनो. रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. शिवाजी महाराजांचा रायगडवर राज्याभिषेक झाला, त्याची इंग्लिश तारीख 6 जून 1674 येते. पण हे 6 जूनला माझ्या कायम डोक्यात असतं. ज्या शिवाजी महाराजांचं नाव काढलं तरी प्रत्येक, मी केवळ मराठी माणूस नाही म्हणतोय, भारतीय माणसाला भरून यावं, आनंद आणि अभिमान वाटावा आणि आत्ताच्या काळामधल्या कर्तृत्वाला आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं. त्या शिवाजी महाराजांनी त्यांच्या वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली. आपण म्हणतो ज्ञानोबा माऊलींनी वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. एक गावाकडले गरीब मुलगा असलेले बाबूराव शिर्के बनीन तर एक स्वतःच्या ताकदीवर स्वतंत्र बुद्धीने यशस्वी उद्योजक बनीन म्हणून पुण्यात आले वयाच्या 16व्या वर्षी. मराठी भाषेतले आणि जागतिक दर्जाचे ऑल टाईम ग्रेट असे खरोखर एक थोर महान, वापरावीत तेवढी विशेषणं कमी आहेत असे कवी दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांचं त्यांच्या मनाशी 16व्या वर्षी ठरलेलं होतं की आयुष्यात आपण कोण व्हायचं तर कवीच व्हायचं. पुन्हा मराठीतली पण एक अत्यंत असामान्य आणि प्रतिभावंत अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ही फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकण्यापूर्वीच वयाच्या 16व्या वर्षी तिच्या मनात असतं की आपलं करिअर काय, तर अभिनय हे आपलं करिअर. आणि मराठीमधले असेच एक अत्यंत असामान्य, माझ्या मते जागतिक दर्जाचे, त्यांचं लेखन मराठीत नाही पण मराठीत नाही म्हणून त्याला प्रादेशिक किंवा मराठी ही भारतीय भाषा आहे म्हणून फार तर फार ते भारतापुरतं मर्यादित असं समजण्याची आपण आपल्या बुद्धीची घोडचूक नको करूयात. लिहिलेलं मराठीतनं असलं तरी ते जागतिक पातळीचं, जागतिक दर्जाचं आहे, वर्ल्ड क्लास. आपले ज्ञानोबा तुकोबा जसे आहेत तसे मराठीतले आधुनिक काळातले एक अत्यंत असामान्य आणि प्रतिभावंत लेखक, समीक्षक जयवंत दळवी यांनी म्हणून ठेवलंय की तुम्ही तुमच्या वयाच्या 16व्या वर्षी जे स्वप्न पाहता त्या प्रकाशामध्ये आयुष्य जगता आणि तुम्ही तुमच्या आयुष्याकरता वयाच्या 16व्या वर्षी जी मोजपट्टी निश्चित करता त्या मोजपट्टीने तुम्ही तुमचं आयुष्य मोजता.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा नाशिकच्या जवळच्या भगूर गावामध्ये लहानाचं मोठं होताना काय पडलेलं होतं त्या विनायक दामोदर सावरकरांचं की पुण्यामध्ये येरवड्याच्या तुरुंगामध्ये उद्या सकाळी चाफेकर बंधूंना फासावर लटकवलं जाणार आहे, म्हणून याचा 16व्या वर्षी आत्मा तळमळत होता, रात्रभर जागा होता. पहाटेच्या वेळी यांनी घरातल्या देव्हाऱ्यासमोर येऊन प्रतिज्ञा घेतली, मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन. आणि तसं एक धगधगता यज्ञ असावं असं आयुष्य जगले स्वातंत्र्यवीर सावरकर. मी ओळीने इतकी सगळी मोठी नावं घेतोय, याचा मित्र असा नका अर्थ समजू की 16व्या वर्षी आपला स्व ओळखणे, 16व्या वर्षी त्या आधारावर आपलं करिअर म्हणजे ध्येय ठरवणे, ही गोष्ट कोणातरी फक्त थोर व्यक्तींपुरती आहे. ही तुमच्या माझ्याकरताच आहे. तुमच्या माझ्याकरता ते विशेषतः लेखक जयवंत दळवींचं वाक्य फारच मोलाचं आहे. जी स्वप्न 16व्या वर्षी पडतात आणि जी जीवनासाठीची मोजपट्टी आपण 16व्या वर्षी आखतो, त्या मापाने स्वतःला मोजतो आणि त्या स्वप्नांच्या प्रकाशामध्ये आपण जीवन जगतो. मग करिअर घडवताना आपण तपासून पाहिलं पाहिजे की आम्हाला कोणती स्वप्न पाहतो, आपल्याला कोणती स्वप्न पडतात. ही स्वप्न त्या स्वप्न शब्दातल्याही स्वप्रमाणे आपलं करिअरला जर दिशा त्यांनी द्यायची असेल तर अंतर्मुख होऊन दुसऱ्या कोणाशी तुलना न करता आपण स्व ओळखायचा आहे, तो व्यक्त करायचा आहे आणि त्या आपल्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत व्हायचं आहे. हे सर्व समजावून घेत, गोष्टी ऐकत, मला वाटतं मजासुद्धा करत, मला वाटतं लागलेल्या निकालांनी कुठे मनाला थोडी निराशा आली असेल तरी कधीच ती मरगळ झटकून आनंदाने पुन्हा जीवन जगायला सज्ज होत. आणि मला हेही वाटतं की समजा निकाल उत्तम लागलेला असेल आणि त्यांनी क्षणभरासाठी हात आभाळाला लागल्यासारखं वाटत असेल तर ते पण पाय जमिनीवर येऊन ही जी स्वतःला घडवण्याची तपश्चर्या आहे ती म्हणजे करिअर घडवण्याची आहे. तर आपण इथपर्यंत पोचलो आहोत आणि इथून पुढे आता निघालोत की हे स्व कसा ओळखायचा. आज तर मला तुम्हाला एक गोष्टच सांगायची. ही सत्यकथा हे आधी सांगतो. मला आवडलेली लहानपणापासून उत्स्फूर्तपणे मला या गोष्टीने खूप शिकवलं, खूप प्रेरणा दिली. आता माझ्या परीने मी ती तुमच्यापर्यंत पास ऑन करतो, आणून पोचवतोय. खरी गोष्ट आहे, भारताच्या प्राचीन काळातल्या इतिहासातली आहे. त्यावेळी मुलं आणि एक काळ भारताचा असा आहे की मुलीसुद्धा म्हणजे समाजाच्या सर्व घटकांना ज्ञानाचे दरवाजे खुले होते. तुमच्या माझ्या देशाचं दुर्दैव आहे की ते जिथे बंद झाले, जिथे माणसा माणसात उच्च नीचतेची कल्पना आली, ती आपल्या संस्कृतीला लागलेली कसर आहे.
त्या काळातल्या पद्धतीनुसार मुलगा 6 वर्षाचा झाला की त्याला गुरुकडे शिकायला पाठवायचं. आणि या गुरुकुल पद्धतीमध्ये 12 वर्ष म्हणजे एक तप अशी आपली भारतीय संकल्पना आहे. शिष्याने गुरुकडे राहून 12 वर्ष तप करायचं आणि मग तो स्नातक म्हणजे ग्रॅज्युएट, पदवीधर असा होऊन तो मग उरलेल्या जीवनामध्ये प्रवेश करेल अशी ती संकल्पना. तसा हा एक 6 वर्षाचं पोर गुरुच्या आश्रमात शिकायला गेलं. आता पद्धतसुद्धा ही की पहिल्यांदा सकाळी सर्वांनी योग शिकायचं. त्यावर मी तुमच्याशी नंतरच्या भागात बोलणार आहे. पण पुस्तकी शिक्षण किंवा पाठांतर, काही कौशल्यांचं शिक्षण आणि करिअर घडवणे या सगळ्याच्या आधी चित्ताची एकाग्रता, चित्ताची प्रसन्नता, चित्ताची शांतता, उत्तम आरोग्य, उत्तम रक्त, उत्तम भूक, कमी झोप तरी लागते ती उत्तम, हा सगळा पायाभरणी म्हणजे योग. तेव्हा पहाटेच्या पहिल्या प्रहरापूर्वी उठून प्रथम शिकायचं योग. मग सूर्य वर येताना जायचं शेतामध्ये कामाला. आधुनिक शिक्षण पद्धतीने तुमचं माझं करिअर घडवण्याच्या दृष्टीने सुद्धा हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण त्याचा अर्थ आहे शारीरिक श्रमाला कमी समजायचं नाही. आधुनिक काळातला शब्द आहे principle of dignity of labour, श्रमाच्या प्रतिष्ठेचं तत्व. तुम्ही एकदा शिकायला आलात की राजाचा मुलगा आणि गरीबातल्या गरीब माणसाचा सुद्धा मुलगा मुलगी जे असतील सगळे समान, सगळ्यांनी कोणीच रुबाब तोरा करायचा नाही. आणि शेतामध्ये जाता आलं पाहिजे, काम करता आलं पाहिजे, नांगरणी, कोळपणी, खुरपणी म्हणजे काय कळलं पाहिजे. हात मातीत मिसळायला कमीपणा पण मानता कामा नये. जीवनाशी मातीशी जुळलेलं असणं आणि शिकायचं ते सुद्धा काम करून. प्राचीन भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये फी नावाचा प्रकारच नव्हता आणि फी किंवा आधी एवढी डोनेशन टाक तर मागल्या दाराने तुला प्रवेश देतो वाला नव्हता. असलीच तर कल्पना आहे, सगळं शिक्षण पूर्ण झालं की गुरु सुचवायचा काय गुरु दक्षिणा. आणि त्यावर आपल्या भारतातल्या अजरामर अनेक कथा आहेत, त्याची आजची वेळ नाही, नंतर कधीतरी सांगेन. पण त्यामुळे मी शेतात जाऊन कामच करायचं आहे सकाळच्या वेळी. आणि मग श्रमानी अंग थबथबलं की आश्रमात परत यायचं, स्नान करायची आणि मग बसायचं पाराखाली. आता शिक्षण ज्याला आधुनिक शब्द आहे क्लासरूम टीचिंग. मग गुरु समोर येणार आणि मुख्य पद्धत होती पाठांतर, म्हणजे मंत्रांचा उच्चार एका विशिष्ट तऱ्हेने, कारण त्या आघात आणि त्या तऱ्हेने उच्चार करण्यामध्ये त्यातली ताकद आहे.
म्हणजे पाठांतर हे केवळ घोकंपट्टीसाठी पाठांतर नव्हतं, त्या मागे ध्वनिशास्त्राचं विज्ञान आहे त्यात. पण श्लोक पाठ करायचे आणि मग उरलेला सगळा दिवस. मग पद्धती होती की गुरु येणार, कोणता तरी एखादा श्लोक सांगणार. वर्गामध्ये काही हुशार मुलं ती आत्तासुद्धा असतात तशी. तर एकदा गुरूंनी श्लोक झाला की एक मुलगा हातवर करायचा, माझा पाठ झाला. कारण एकदा ऐकून त्याला एक शब्द एक पाठी, कोणी द्विपाठी, कोणी त्रिपाठी, या सगळ्या शब्दांना आणखी एक वेगळा अर्थ आहे, त्याच्यात आत्ता नाही जात परत. ज्या मुलाची मी गोष्ट सांगतोय तो बिनपाठी होता. कितीही वेळा श्लोक ऐकला तरी त्याला काय सुधारायचंच नाही. बरं, त्याचा गुरु आपण प्राचीन भारतातल्या कथांमध्ये ऐकतो तसा प्रेमळ वगैरे नव्हता, तो रागीट होता. मग तो शिक्षा करायचा. शेवटी तो मुलगा इतका वैतागला 3 वर्ष आश्रमात काढल्यावर की त्यांनी ठरवलं आत्महत्या करायची. 9 वर्षाचं पोर एका कडाक्याच्या थंडीच्या रात्री सगळं सामसूम झाल्यावर आश्रमातनं बाहेर पडला. रस्त्यावर आला तसा त्याच्या डोक्यात त्याची योजना होती, गळ्यात दगड बांधायचा आणि विहिरीत उडी मारायची. 10वी 12वीचे निकाल लागतात तेव्हा दरवर्षी हे काही दुःखद प्रसंगांना आपल्याला सामोरं जावं लागतंच ना, त्यातलाच प्रकार. हा रस्त्यावर आला तसा त्याच्या डोक्यात विचार आला की मी आत्महत्या केली, उद्या माझं प्रेत सापडेल, लोक ओळखतील की ह्या आश्रमातल्या मुलांनी आत्महत्या केली आहे, माझ्या आश्रमाला कमीपणा येईल, तर मी जिथे कोणी ओळखणार नाही अशा ठिकाणी जाऊन आत्महत्या करीन. तर आता जाता जाता लक्षात ठेव की हा विचार ज्या मुलाला करता येतो याचा अर्थच आहे तो बुद्धिमान आहे, संवेदनशील आहे, पण अजून त्याला हे कळलेलं नाही. तर हे 9 वर्षाचं पोर रात्रभर चालत निघालं. पहाटेच्या सुमाराला पंचक्रोशीच्या बाहेर एका गावाबाहेरची पडकी विहीर होती, तिथे पोचला. त्याला वाटलं आता इथे कोणी आपल्याला ओळखणार नाहीये. पण त्यावेळेपर्यंत व्हायला लागली होती पहाट. गावातल्या आया बहिणी पाणी भरायला त्या पडक्या विहिरीवर येत होत्या. म्हणून हा मुलगा विहिरीच्या काठावर गुडघ्याला मिठी मारून शून्य नजरेने एकटक बसून राहिला की या आया बहिणींचं पाणी भरणं संपू देत, त्या गेल्या की जीव द्यायचा आहे, त्या असताना उडी मारली आपण तर त्या वाचवणार आहेत. ज्या देशातल्या 9 वर्षाच्या मुलाच्या मनात सुद्धा विश्वास असतो की आपण अडचणीत असलो तर अनोळखी माणसं पण आपल्याला मदत करणार आहेत, त्याला म्हणतात संस्कृती. आणि अशी असते तेव्हा भारत देश महान असतो. तर हा मुलगा बसून राहिला. काठावर एक खडक होता, त्या खडकावरून एक दोरी आतमध्ये सोडलेली होती आणि आलेल्या आया बहिणी सर्व त्यातनं पाणी काढत होत्या. मनामध्ये आत्महत्येचे विचार घेऊन हा मुलगा एकटक बघत होता. त्यांनी पाहिलं की बाकीचा सगळा खडक रफ, उबडखाबड म्हणतात, उंच सखल आहे, पण एकाच जागेवरनं तो दोर वर खाली वर खाली होत त्या जागेला एक गुळगुळीत खाच तयार झाली.
डोक्यामध्ये आत्महत्येचे विचार असताना तिकडे तो बघत होता. एका क्षणाला फाट दिशी त्याच्या डोक्यात विचार आला की अरे, दगडासारखा दगड न थकता न थांबता पुन्हा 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 प्रयत्न केला तर दगडाला सुद्धा आकार येतो, मला का नाही येणार? त्या क्षणाला त्याच्या डोक्यातून आत्महत्येचा विचार गेला उडून. तो शांतपणे परत आला. विचार करून पहा की मधल्या वेळात काय झालं असेल. मला वाटतं गुरुला कळलं असणार आहे की आपला एक मुलगा मिसिंग आहे. त्यांनी कुठेतरी घरी चौकशी केली असणार आहे. हा कुठं मित्रांकडे गेला का, फेसबुकवर काही सापडते का एंट्री बघा, ह्याच्या मित्रमैत्रिणींना विचारून पहा, पोलीसकडे कंप्लेंट केली असेल ह्या टाईपचं. मला तर वाटतं तो परत आल्यावर पहिले गुरुंनी त्याच्या कानाखाली जाळ काढला असेल की कार्ट्या होताच कुठं. आणि असंही समजू नका की एका रात्रीमध्ये चित्र बदललेलं असणार आहे, पण बदल महत्त्वाचा झाला होता दोन गोष्टींचा. एक, या मुलाला कळलेलं होतं की कष्ट करून न थकता न थांबता प्रयत्न केले तर स्वतःला आकार देता येतो. आणि दुसरं, त्याला हे पण कळलेलं होतं की दगड आणि माणसातला फरक काय. दगडाला आकार द्यायला बाह्य शक्तीने काम करावं लागतं, माणूस स्वतःला आतून आकार देऊ शकतो. माणसाने हा स्वतःला आतून आकार देणं म्हणजे स्वची ओळख. मी तुम्हाला आज ज्याची गोष्ट सांगितली हा भारताच्या इतिहासातला कालिदासाच्या पाठोपाठ संस्कृत वाङ्मयामध्ये ज्याचं नाव घेतलं जातं असा सम्राट हर्षवर्धनाच्या दरबारातला असामान्य कवी, असामान्य लेखक, असामान्य नाटककार पंडित बाणभट्ट. आपल्या सर्वांमध्ये जसा राजहंस लपलेला असतो तसं आपल्या सर्वांच्यामध्ये हा असामान्य असलेला पण आज कदाचित कोणतरी कमी समजला जातो असा पंडित बाणभट्ट सुद्धा असतो. तो स्वतःतला ओळखणे म्हणजे स्वची ओळख, ती ओळखून करिअर घडवणे. आता ते समजावून घ्यायला पुन्हा भेटूयात, पण त्यावेळपर्यंत आणि कायम तुम्हालाही माहिती आहे की माझ्या शुभेच्छा आहेतच.
Chanakya Mandal Pariwar स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar, Chanakya Mandal Pariwar यावर्षी UPSCत 35हून अधिक तर MPSCत 150हून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी UPSC MPSCचे मार्गदर्शन. Chanakya Mandal Pariwar UPSC MPSC प्रवेश परीक्षा दिनांक 20 जून रोजी.
Chanakya Mandal Pariwar.
चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या फिल्म्स www.chanakyamandal.org वर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.